अध्यक्ष महोदय, मी माननीय मंत्री महोदयांच्या सामंजस्याबद्दल, समंजसपणाबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. पण अध्यक्ष महोदय, मी त्यांच्या निदर्शनास आणू इच्छितो की जे काही शब्दप्रयोग झाले, की जे काही वा नाही, भीती कशामुळे पसरली, भीती कशामुळे पसरली, यांचा सैराट करून टाका. कोणाचा? रेव्हरंड फादर, म्हणजे पादऱ्यांचा शब्द पादरी होता, आणि त्याच्यामुळे आज तिथे काही निवडक माणसं नाही आली आहेत, उभ्या महाराष्ट्रातला ख्रिश्चन समाज एकत्र झाला आहे. म्हणजे ते बघून मलाही आश्चर्य वाटलं की ख्रिश्चन समाजामध्ये एवढं कसं काय, तुम्ही ख्रिश्चन समाजामध्ये खूप राहता, त्यामुळे तुमच्या बोलण्यातनंच समजलं की तुम्हाला क्लिअर मेसेज द्यायचा आहे. पण त्यांची इच्छा अशी आहे की ज्यांनी ही धमकी दिली आहे की सैराट करू, तो कोणीही असो, त्याच्यावर एफ आय आर होईल असं सरकारने बघितलं पाहिजे. आणि दुसरी एक गोष्ट आहे की तिथे साहेब डोंबाऱ्यांची पोरं बसलेली आहेत, बायका आणि पोरं. पनवेलच्या इथे एक अडसूळ नावाचं गाव आहे, कळंबोली पोळ्या पु आता डोंबारी म्हणजे आपल्याला कोणीही नसेल ज्यांनी डोंबाऱ्याचा खेळ बघितला नाही असा माणूस या सभागृहात नसेल. अत्यंत गरीब, मागासलेला, अशिक्षित समाज, त्यांची घरं एका रात्रीत उद्ध्वस्त झालीत. पन्नास साठ वर्षापासून ती तिथेच राहतात. म्हणजे डोंबारी कसा राहतो तुम्हाला माहिती आहे, आज इथे राहिला, उद्या तिथे राहिला, पाठीवरती त्यांचा संसार. तर त्याबाबत म्हणजे तुम्ही चर्चेला पाठवा, पाठवू नका, पण गांभीर्याने याचा विचार करावा. मला अतिशय वाईट वाटलं, त्यांच्या कमरेवर दोन दोन मुल-, महिन्याची बाळ आहेत, दोन दोन महिन्याचं बाळ आहे. मंत्री महोदय, त्यांच्या खांद्यावरती वगैरे दोन दोन महिन्याचं बाळ आहे. हे गांभीर्याने घेऊन त्यांचं विस्थापित झाले, त्यांना काही घरं बिरं देता आली काय, त्यांचं तिथेच पुनर्वसन करता आलं तर आपण ते करावं. अत्यंत प्रामाणिकपणाने आणि मनापासून मी हे आपल्याकडे म्हणणं मांडतोय. मला ती त्यांची परिस्थिती बघवली नाही म्हणून मी घाईत इथे येऊन हा विषय मांडतोय.